और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शिवगंगा नगरमध्ये एका वृद्ध दाम्पत्याच्या घरात हेल्मेटधारी दरोडेखोराने दरोडा टाकत कुटुंबियांना जखमी केलं होतं. या प्रकरणी उल्हासनगर गुन्हे शाखेने आरोपीला गजाआड केलंय. अंबरनाथ पूर्वेच्या शिवगंगा नगरमध्ये जय शिवश्रद्धा नावाची इमारत आहे. या इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या वृद्ध दाम्पत्याच्या घरात शनिवारी रात्रीच्या सुमारास हेल्मेट परिधान केलेला एक दरोडेखोर शिरला. या दरोडेखोराने घरातील वृद्धाच्या डोक्यात हातोडीने 3 प्रहार केले. यात हा वृद्ध गंभीर जखमी झाला. यानंतर घरातील महिलेच्या डोक्यात बाटली फोडत त्याने घरातील संपूर्ण सोनं नाणं लुटून नेलं. या घटनेची माहिती मिळताच शिवगंगा नगरमधील समाजसेवक अविनाश सुरसे यांनी या वृद्ध दाम्पत्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपायुक्त सचिन गोरे, ACP Shailesh काळे यांच्यासह शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. तर दुसरीकडे क्राईम ब्रांचकडून देखील या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, अंमलदार मंगेश जाधव, शेखर भावेकर, पिंट्या थोरवे, प्रसाद तोंडलीकर यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे न्यू पनवेल येथून रविराज कसबे याला अटक केली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत परवा दिवशी हा गुन्हा दाखल झाला होता. यातील आरोपितांनी संबंधित शिवगंगा नगरमधली ती सोसायटी होती, तिथे जाऊन त्याने दागिने चोरताना चोरून निघत असताना जे फिर्यादी आहे आणि शिवाय त्यांचे रिलेटिव्ह आहे त्यांच्यावरती हमला केला होता. तर या अनुषंगाने आपण शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे तपास पथक आणि गुन्हे शाखा ठाणे शहर युनिट 4 हे दोन्ही संयुक्त तपास करत होते. एकूण 12 तासामध्येच आपण सदर आरोपीला जे आहे ते अटक केलेली आहे. यामध्ये आपण गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने सदर आरोपी पर्यंत पोहोचायला गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
यामध्ये युनिट 4चे जे इन्चार्ज आहेत कोळी साहेब आणि त्यांची टीम यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. 12 तासातच एवढा जबरी चोरीचा जो गुन्हा होता तो त्यांनी उघडकीस आणलेला आहे. संबंधित आरोपीला आपण न्यायालयासमोर हजर केलेला आहे. माननीय न्यायालयाने त्याला 17 तारखेपर्यंतचा PCR दिलेला आहे. आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, पहिलाच हा गुन्हा आहे. याविषयी एवढी माहिती आहे.
सर, आरोपी त्यांच्या घरात कशा प्रकारे आला होता, त्यांचा परिचय वगैरे काय आणि त्या महिलेशी काय संबंध आहे का त्या आरोपीचा?
यामध्ये एकंदरीत तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की संबंधित आरोपी जो आहे तो ओळखीचाच आहे आणि त्याने संबंधित जी फिर्यादी आहे त्याला एकंदरीत कर्जाचा प्रकार झाला असल्याकारणाने चोरीचा बनाव रचून हा प्रकार घडलेला असं निदर्शनास येत आहे. तरी आणखी त्याविषयी जी माहिती आहे पुढील तपासामध्ये सविस्तर पद्धतीने सांगू.
सर, त्याला घरी
त्या चोराबरोबर काही कौटुंबिक इन्व्हॉल्वमेंट वगैरे आहे का कोणाची?
त्यात संबंधित फिर्यादी जे आहेत त्यांच्या ओळखीचाच तो व्यक्ती आहे. तरी आणखी तपास जो आहे तो शिवाजीनगर तपास पथक करत आहे.
साहेब,
त्याला घरी बोलवण्यात आलं होतं की आणि त्याने हातोडीचे प्रहार वगैरे कशा प्रकारे केला होता?
घरातमध्येच ते ड्रॉवरमध्ये ती हातोडी त्याला मिळाली होती आणि संबंधित जो घरातील व्यक्ती होता त्याला पळून जाण्यासाठी प्रतिकार करत असताना त्याला पकडलेला असताना त्या हातोडीने त्याला त्यांनी 2 वार केले होते.
साहेब, हा चोरीचा प्रकार बोलला जातोय, तर ती रिकव्हरी झाली का जेवढं ते चोरी झाली होती?
नाही, त्याबद्दल अजून तपास सुरू आहे.
सर, तो आरोपी पहिले त्या ठिकाणी राहण्यासाठी होता अशी काही माहिती होती?
नाही, तो फक्त फिर्यादीचा ओळखीचा असल्याचं तपासात निष्पन्न होतं.
पंचनामा करून त्याचा ताबा शिवाजीनगर पोलिसांना देण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.